सतर्क राहायचं आहे. जळगावमध्ये उशिरा का होईना आजही संध्याकाळी ती परिस्थिती होणारच आहे चांगल्या पावसाची, पण उद्याचा पाऊस हा गर्जनेचा असेल आणि भरपूर अशा पद्धतीचा हा पाऊस वाढणार आहे. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा पाऊस वाढतो त्यावेळेस नागपूर गोंदियाचा पाऊस थोडा कमी होत असतो. या देखील भानगडीमध्ये आपण पहिल्यापासून तुम्हाला ह्या रिझनिंग सांगितले आहे. रात्री मध्यरात्री पश्चिम महाराष्ट्र तेरा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत पूर्ण व्यापला जाईल. जरी दहा पाच गावं राहतील याच्यामध्ये, पण तुम्हाला मी मागे सांगितलं व्हिडिओमध्ये की ह्यावेळेस शंभर टक्के व्याप्ती होणार आहे दोन तीन दिवसामध्ये. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या पाण्याचा प्रश्न हा आवर्जून सुटणार आहे. एवढंच नाही की आपण काही मुद्द्यांच्या भागावरती देखील हात घातलाय की रोहिलागड सर्कल, अंबडपट्टा जिथे मी आत्ताच जाऊन आलोय, त्यानंतर जाफराबाद सुद्धा यामध्ये चांगला घेतला जाणार आहे. पण जाफराबाद थोडी तारीख चौदा येऊ शकते, कारण की थोडा सेटअप जो आहे पावसाचा ह्यावेळी दक्षिण महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगरचं चित्र हे सगळं पालटणारच आहे. आता मला फक्त कमेंट घ्यायच्यात, कारण की उद्या एक व्हिडिओ मी शॉर्टकटमध्ये देणारच आहे तुम्हाला. <clears throat> नक्कीच उद्या राजूर गणपतीला पण पाऊस आहे, आज बी रिमझिम होणारच आहे. उडीद काढायची आहे, उद्या काढायला जमणार नाहीये. तालुका वगैरे टाकायचा. यश पाटील वैजापूरला आहे का? वैजापूरला सुद्धा उद्याचा पाऊस खूप चांगला आहे. आजही थोडीफार झिमझिम होईल, पण आजच्या पावसावर जास्त भरोसा ठेवूच नका. पण उद्याच्या पावसामध्ये तुमचा भाग हा घेतला जाईल आणि उद्या थोडासा काहीतरी भाग सुटला जाईल तुमचा. असं नाही की शंभर टक्के उद्याच म्हणजे तेरा तारखेलाच पूर्ण होईल असं नाही आहे. चौदा तारखेला सुद्धा व्याप्ती भरपूर आहे आणि तीन ते चार दिवस आपली व्याप्ती जास्त आहे. उद्या नाशिक मालेगाव मित्रा कमेंट असं परिस्थिती आहे, काही ठिकाणी जास्त होईल, पण तुम्हाला सुरुवातीचा तेरा तारीख जी आहे ती धरसोड आहे. तुम्हाला मी रविवार दिलाय की सगळीकडची व्याप्ती पूर्ण व्हायला, आणि असं बी नाही की तेरा तारखेला होणार नाही, होणार, पण तिथे व्याप्तीचा विषय तुमच्या ह्या दोन तीन तालुक्याला थोडा कमी येतोय. पण हा परिस्थिती तुमच्या भागाची ह्या तारखेला देखील पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं सॉल्व्ह होऊन जाईल. उद्या जास्त प्रमाणात पाऊस हा अकरा ते बारा वाजता होऊ शकतो या भागांमध्ये, आणि म्हणजे रातच्या आणि दिवसासुद्धा चार पाच वाजेपर्यंत भरपूर आहे. आणि आता धुईधुके दसऱ्यापर्यंत टिकून राहणार आहे. धुईचा प्रादुर्भाव महाराष्ट्रातल्या अनेक भागांना हा होत राहील. गंगापूरला आज रिमझिम पाऊस होईल मित्र रात्रीच्या वेळेला. मी जास्त करून प्रायम मेंबरशिप पेमेंट घेतोय, कारण की त्या बिचाऱ्यांचा आज लय होता. सर बीड बीड तालुका तालुका देव देव देगाव फळ हां परिसरात कधी पाऊस आहे? दोन दिवस झाले फक्त आभाळ येते, काळजी करू नका मित्र. आजही तुमच्या पूर्व भागापर्यंत हा पाऊस आलेला होता, पण आजची तारीख तुम्हाला फुल परफॉर्मन्स सांगितली नाही. पण उद्या जबरदस्त पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याकडे एकच तारीख नाही पाण्याच्या, आठ ता आठ दिवस पाणी आहे, पण तीन दिवस जास्त जोर आहे त्याचा, काळजी करू नका. येवला नाशिक चौदा तारीख देतो तुम्हाला मी, पण तेरा तारखेला उद्या संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सुटलाच भाग एखादा दहा पाच गावाचा तो चौदाला पूर्ण व्याप्तीसह आहे.
घनसावंगीमध्ये अजूनही आता कशी झिमझिम झाली आहे ती आजही रात्री मध्यरात्री येईलच, का आपल्या लाईव्ह संपला की अर्धा एक तासामध्ये पुन्हा येईल. पण आपला विषय असा आहे की आपल्या भागाला सुद्धा उद्या परत पाणी आहेच. आता तीन चार दिवस जोरदार पाणी होणार आहे. नक्की सांगितल्याप्रमाणे चार वाजता आला आणि सोनपेठचे काय हाल झाले तुम्हाला माहिती आहे. परळी वैजनाथ उद्या परत आहे, लवकरच पाऊस आगमन करणार आहे. आणि इंस्टाग्रामला जे काय रील पाठवल्यात म्या त्या रील देखील पाहण्याचा प्रयत्न करा. कोपरगाव शिर्डी राहता उद्या चार वाजता काही ठिकाणी तर काही ठिकाणी रात्री अकरा वाजता बॅकअप पूर्ण होणार तुमचा. पंढरपूर उद्या लवकरच आहे, दोन वाजेपर्यंत दाखल होईल, त्याही अगोदर होईल. उद्या कामे चालणार नाहीत मराठवाड्यामध्ये फारसे. नक्कीच भोकरदनला चालू आहे. सगळ्यांचा पाण्याचा प्रश्न ह्या टप्प्यात मिटून जाईल. आणि याच पावसापर्यंत मी तुम्हाला धीर धरायला सांगितलं होता. याच्या अगोदरही सत्तर सत्तर टक्के भाग प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूर्ण झालेला आहे पाण्याच्या बाबतीत. पण राहिलेला तीस आणि चाळीस टक्केचा रडा जो काही पश्चिम महाराष्ट्र आणि जसं आपण बुलढाणा हायवेच्या पश्चिमेकडे भाग बघतोय या भागाची पूर्ण इच्छा आता ह्या पावसामध्ये होणार आहे. आणि असाच अंदाज हा तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करत राहील, त्यामुळे तुमचाही सपोर्ट करणं मला काळाची गरज ठरणारी आहे. धुळे पण आहे मित्रा पाणी, धुळे चौदा आणि पंधरा जास्त आहे, पण असं नका समजू की धुळेला दोन दिवस लेट आहे. तुम्हाला उद्या आजही रात्री काही ठिकाणी झिमझिम पाणी हा होणारच आहे. असं नका सर पाणी खूप होती हे लोक नाराज आहेत. चेतन बोडके सर काय समजलं नाही बाबा मला तुमचं. चला पाथर पाथरी मिरी तुमचा का कमेंट समजलं नाही. पाथरी नेमकी कोणती आहे? आपल्या परभणी जिल्ह्यातली असेल तर तुम्हाला आता सध्या चालू असेल काही काही ठिकाणी रिमझिम. शेवगाव अहिल्यानगर उद्याच चोवीस तासाच्या आत पाऊस तुमच्या भागात दाखल होते. अकोला चालू आहे काही ठिकाणी पाऊस आणि आजही रात्री परत येणार आहे पाणी आपल्याकडे. नेकनूरला एकच मिनटं, नेकनूरला काही पाण्याची कमी नाही, रानाचे बोललेत. उद्या सुद्धा पाणी आहे तुमच्याकडे. तेरा तारीख फुल मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र धुवाधार बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. पहिल्याच दिवशी नव्वद टक्क्याचा रेकॉर्ड पूर्ण करतो तो पाणी, राहिलेला दहा टक्के हा चौदा तारखेला पूर्ण करतोय. पंधराही तारीख उजळायच्या राहणार नाही काही भागांना, इतकं जबरदस्त. नक्कीच सायराज सर साकेगावकर अहिल्यानगर येथे कसा राहील? अहिल्यानगरला धुवाधार पाऊस आहे उद्यापासून. अहिल्यानगरचं जे काही स्वप्न होतं ह्या पावसासाठी हे पूर्ण. आणि तुम्ही असं सुद्धा गृहीत धरा खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र आपल्याला आपल्या भागामध्ये परतीच्या पावसाशिवाय पाणी कधीच पडत नाही. तुम्हाला जूनला जुलैला कोणी नदी नाले सांगितले हे साहजिकच काही मोजक्या ठिकाणी घडतात, बाकीचे भाग भरडले जात आहेत. आणि मी ह्याच भागाकडे जास्त कमी फोकस करतोय कारण की हा भाग कोणीच लक्ष देत नाही या भागाकडे की कधी होईल, काय असे असेल, परतीच्या पावसात आम्हाला पाणी येईल का, रब्बीचा प्रश्न मिटेल का, ठीक आहे मिटेल का नाही, विश्वास तुम्हाला हा दिलेला होता. आता ती वेळ आली आहे फक्त आता दोन दिवसामध्ये पूर्ण करून दाखवायची.
नक्कीच भोकरदन चालू आहे ठोंबरे सर, धन्यवाद. शेवगाव उद्याच आहे जागृत सर, भाऊ जागृत सर उद्याच आहे शेगाव. नक्कीच दर्यापूरला पण खूप चालू आहे. मी तर चार पाच दिवस जरा परिस्थिती किचकटच आहे तुमच्या भागाची. विटा सांगली उद्यापासून धुवाधार आगमन आहे. उद्याचा पाणी उघडणारच नाही दोन दिवस तुमच्या भागामध्ये आणि जास्त आहे. काही द्राक्ष बागायतदार शेतकरी असतील तर छाटणीसाठी थांबले तरी बरं राहील, कारण की दोन चार दिवस सोळा तारखेपर्यंत तुम्हाला जसं परेशानीचं आहे. साक्री निजामपूर आज काही ठिकाणी होईल तुमच्या भागामध्ये, पण तेरा तारीख तुम्हाला आहे आणि तेरा तारीख फुल तुमच्या भागात नाही आहे, म्हणजे संपूर्णच भाग येईल असं काही नाही आहे. तुम्हाला तेरा म्हणजे जे काही मालेगाव सांगतोय आपण, नांदगाव सांगतोय, वैजापूरचा पण थोडाफार भाग राहिला तर राहिला, असा भाग हा चौदा आणि पंधराला पूर्ण करेल, पण तेरापासून जबरदस्त बॅटिंग आपल्या भागामध्ये आहे. बरं ठीक आहे, तुम्हाला तेरा तारखेबद्दल जर सांगायचं म्हटलं ना तर तेरा तारखेचा पाऊस तुम्हाला मध्यरात्री येईल, म्हणजे तो चौदा तारखेतच मोडतोय, पण ठीक आहे आपण अकरा बारा वाजेपर्यंत तुम्हाला वेटिंग करावं लावू शकतो उद्या रात्रीपर्यंत. तर चालेल मित्रांनो, मला फेसबुकचा देखील लाईव्ह घ्यायचा. निघून तर सध्या जात नाही मित्रा पाऊस, तो पाऊस आपल्याला त्याचे जे काही पडसाद वाटतात ना तो दसऱ्याच्या पलीकडेही देखील जाण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाऊस कायम आहे. आणि विषय असा सुद्धा येतोय, आता I am डीने सुद्धा जाहीर केले दिवाळीपर्यंत पाऊस राहण्याचे चान्सेस आहेत. तो पाऊस सुद्धा वेगळ्या पद्धतीचा आहे, तो मा परतीचा मान्सून आहे नाही. रिसोर्ट चालू आहे, धन्यवाद. उद्याच पाऊस आहे उमदी परिसरामध्ये, जालना बदनापूर उद्यापासून. मी सगळ्यांना हीच सांगणार आहे, कारण की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची व्याप्ती उद्या बऱ्यापैकी पूर्ण होते. खानदेशकरांना देखील दिलासा आहे याच्यामध्ये. थोडी संभाजीनगरची साईड तो जास्त घेतोय, संभाजीनगरच्या पण पूर्ण तालुक्यामध्ये उद्यापासून म्हणजे तेवीस तारखेपासून सॉरी तेरा सप्टेंबरपासून पाणी चांगलं आहे. अजंठा लेणी परिसर उद्या बरेचसे भाग, कन्नडचे पण बरेचसे भाग येईल, पण असं कारण तुम्हाला मोठं नाही आहे. तुम्हाला एक मा सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न करतो की या भागामध्ये व्याप्ती पूर्ण करायला त्याला त्याचे बारा एक सुद्धा वाजू शकतात. जसं मी मागच्या वेळेस मराठवाड्याला सांगितलं की एकवीस तारखेला पाणी दाखवेन, अशा प्रकारची कंडिशन आहे तुमच्या भागाची. हिंगोली जिल्हा खूप जोरात चालू आहे दिसतोय मला मॉडेलनुसार, पण आता जे चालू आहे त्याचं काय सांगायचं कौतुक आहे की नाही दादा. दिवसा सुद्धा पाणी आहे आपल्या भोकरदनमध्ये. संगमनेर उद्या रेकॉर्ड ब्रेक पावसाची निर्मिती होणार आहे. उद्यापासून दोन दिवस सारखा पाऊस तुमच्या भागामध्ये चालणार आहे. परमेश्वर फिटिंग नावाचं आपलं जे काही चॅनल आहे, तुम्ही आमच्या काळजातले आहात म्हणता पण रिप्लाय देत नाही. विषय असा आहे मित्रा, माझ्यासमोर हजारो कमेंट्स पडतात आणि सगळ्या कमेंट्स वाचायच्या म्हटल्यानंतर डोक्याचे दही होते. आणि सरळ सरळ सांगितलं ना मराठवाड्यामध्ये.